नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे कर्तव्यदक्ष सिंगम पोलीस अधिकारी अंमलदार PSI Mukhtar Khan Pathan, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना अवैधरित्या देशी बनावट पिस्तूल बाळगणारा हा देवळाली कॅम्प येथे असल्याची गोपनीय माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे कर्णधार प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे स्टेशन देवळाली कॅम्प समोरील पाण्याच्या टाकी शेजारी सापळा रचत गणेश श्रीकृष्ण गेहलोत, वय 28, राहणार मेंद्रेमळा, खंडोबा मंदिराच्या मागे, देवळाली कॅम्प यास आदराने ताब्यात घेत स्वागत केले. त्याच्या ताब्यातून 30,500 रुपये किमतीचे गावठी पिस्तल व एक जिवंत काडतूस हस्तगत करत पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट 2चे T20 टीमचे कर्णधार प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण आदींनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.